इस्रायलनी असं जाहीर केलेलं आहे की डोनाल्ड ट्रम्प त्यांच्याबरोबर असो किंवा नसो, ते जे त्यांचं काम लढाई चाललेली आहे इराणच्या विरुद्ध ती पूर्ण करतील आणि इराणची जी न्यूक्लिअर फॅसिलिटी आहे त्याला पूर्णपणे बर्बाद करतील. खरं म्हणजे ज्यावेळेला G7ची मीटिंग सुरू होती तर त्यावेळेला अचानक मीटिंग सोडून डोनाल्ड ट्रम्प हे चालले गेले आणि त्यांनी कारण दिलं की जे इस्रायल आणि इराणचं जे युद्ध चाललं आहे त्याच्यामध्ये लक्ष घालण्याकरता ते तिकडे जात आहेत. त्याच्यानंतर त्यांनी काही आपली जी नौका होत्या त्यांची हालचाल सुरू केली. ज्या साऊथ ईस्ट एशियामध्ये त्यांच्या जे एअरक्राफ्ट कॅरियर्स होते त्यांना त्यांनी हलवून मिडल ईस्टच्या समुद्रामध्ये आणलं. त्याच्याशिवाय त्यांनी अनेक विमानं ही जवळ आणली आणि एवढंच नव्हे तर त्यांनी पाकिस्तानचे जे आर्मी चीफ आहेत मुनीर यांच्याशी भेट घेऊन असा प्लॅन केला की पाकिस्तानच्या हद्दीतून इराणवरती लक्ष ठेवून इराणमध्ये अजून कुठले टार्गेट्स आहेत की ज्यावरती हल्ला करायला पाहिजे याचं विश्लेषण केलं जाईल. तर म्हणून असं वाटत होतं की लगेचच डोनाल्ड ट्रम्प हे या लढाईमध्ये उडी घेतील आणि इस्रायलला मदत करतील. कारण अजून इतक्या 7 दिवस लढाई चालू असूनसुद्धा इस्रायलला अनेक ठिकाणी जी शस्त्र लपलेली आहेत, लपवलेली आहेत इराणनी, ती तोडण्यामध्ये, ती फोडण्यामध्ये किंवा ती बर्बाद करण्यामध्ये पुरेसं यश मिळालेलं नाही आहे. आणि या युद्धामध्ये आता इराणनीसुद्धा वेडेवाकडे हल्ले सुरू केलेले आहेत, ज्यामुळे इस्रायलचं काही प्रमाणामध्ये सिव्हिल वस्तीमध्ये नुकसान हे होतं आहे. असं पण मानलं जातं की ही लढाई खूप दिवसापासून सुरू असल्यामुळे आता इस्रायलकडे क्षेपणास्त्रांची कमी होऊ शकते किंवा त्यांच्याकडे असलेली फायटर एअरक्राफ्टची जी ॲम्युनिशन असते त्याची कमी होऊ शकते. तर म्हणून अशा परिस्थितीमध्ये जर अमेरिकेने त्यांना मदत केली तर त्यांना ही लढाई पटकन संपवता येईल. परंतु अमेरिका सध्या अशा प्रकारची मदत द्यायला तयार असेल असं काही वाटत नाही. तर त्याच्यामुळे आता या बॅकग्राऊंडवरती नेतान्याहू यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे, अमेरिकेने मदत करेल किंवा नाही करेल, आम्ही इराणला धडा हा शिकवणारच आणि ती करण्याची क्षमता नक्कीच इस्रायलकडे.